छत्रपतींच्या वारशाचे जतन, ऐनापूरमध्ये दीपावली निमित्त सव्वीस किल्ले उभारले. कैलासवासी इंदुबाई नारायण मांगले स्मरणार्थ मातोश्री फाउंडेशनतर्फे स्पर्धेचे आयोजन. विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, वह्या, पेन आणि प्रमाणपत्र देऊन गौरव. गडहिंग्लज तालुक्यातील ऐनापूर येथे सालाबादप्रमाणे यंदाही दीपावलीच्या निमित्ताने कैलासवासी इंदुबाई नारायण मांगले यांच्या स्मरणार्थ मातोश्री फाउंडेशन आणि ऐनापूरकर मित्र परिवारातर्फे किल्ला बांधणी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याच्या वारशाचे जतन आणि संरक्षण करण्याच्या उद्देशाने आयोजित या स्पर्धेत गावातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत तब्बल सव्वीस किल्ले बांधले. या उपक्रमातून बालस्पर्धकांनी इतिहासप्रेम, देशभक्ती आणि सर्जनशीलतेचा सुंदर संगम घडवला. स्पर्धकांना प्रोत्साहन म्हणून विजेत्या आणि सहभागी सर्व मुलांना रोख रक्कम, वह्या, पेन आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी विनायक जाधव, अशोक दड्डीकर, विनायक लोखंडे, संकेत कुराडे, साहिल संधी आणि अंश पवार यांचे विशेष सहकार्य लाभले. स्पर्धेचा निकाल संयुक्त स्वरूपात जाहीर करण्यात आला. प्रथम क्रमांक साहिल सागर कुराडे आणि शिवाजी तरुण मंडळ, द्वितीय क्रमांक विश्वजित ईश्वर जाधव आणि शौर्य संजय होडगे, तर तृतीय क्रमांक गंधर्व पालकर आणि मंगाई तरुण मंडळ यांनी पटकावला. उत्तेजनार्थ बक्षीस आरुष मांगले, वीना अरविंद दड्डीकर आणि अवनीश जाधव यांना देण्यात आले. ऐनापुरातील या उपक्रमातून बालस्पर्धकांनी छत्रपतींच्या गड किल्ल्याचा वारसा जपत परंपरेचा अभिमान जिवंत ठेवला असून मातोश्री फाउंडेशनच्या या प्रयत्नाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.